आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. कोरोनाच्या काळात खंड पडला असतानाही उरलेल्या 2 वर्षात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगलेचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणून विकास करण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघात विविध विकास कामांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून 8200 कोटीचा निधी खासदार धैर्यशील माने यांनी दिलाय. अशा विकासाभिमुख खासदाराला पुन्हा खासदार करण्यासाठी जनता समर्थपणे साथ देईल असं मत हातकणंगले राष्ट्रवादी अजित पवार गट प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात अनेकांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हातकणंगले तालुका पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत संभाजी पवार यांनी केलं. तर हातकणंगले तालुका अध्यक्ष शिरीष देसाई यांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कसलीही कमतरता आपल्या गटाकडून होता कामा नये, आपल्या परीनं शक्य होईल त्या परीने एकनिष्ठेनं काम करून व महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून आणूया असं आवाहन केलं. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी इंगळी गावचे शहर अध्यक्ष राहुल आंबे यांनी आभार मानले.